नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनेल सध्या आपण ऐकतोय साने गुरुजी लिखित श्यामची आई आजची आपली रात्र छत्तीसावी म्हणजेच कथा छत्तीसावी कथेचं नाव आहे तेल आहे तर मीठ नाही आपल्याकडे ही एक म्हण आहे म्हणजे साधारणत एक सुख आपल्याला मिळालं तर दुसरं मिळत नाही अशी गरीबाची अवस्था असते की प्रत्येक सुख त्याला एकाच वेळी मिळेल असं कधीच होत नाही कधीच घडत नाही जर खायला तेल आहे तर मीठ नाही आहे मीठ असेल तर भाकरी नाही आहे म्हणूनच त्याला ज्या काही थोड्याशा छोट्याशा माफक गोष्टी आहेत त्यातच त्याला सुख मानावं लागतं या कथेमधून आपल्याला पाहायला मिळेल की ते थोडंसं सुद्धा सुख अनुभवण्यासाठी श्यामची आई किती प्रामाणिकपणे कष्ट करत होती आणि आईचं चिंतामय जीवन संपतच नव्हतं ऐकूयात आपली आजची कथा तेल आहे तर मीठ नाही आजचे पेळू चांगले नाहीत सूत सारखे तुटते नीट पिंजलेले दिसत नाहीत गोविंदा तू पिंजलास ना कापूस बीकाने विचारले आजचे पेळू श्यामचे त्यांनी आज पिंजले गोविंदा म्हणाला इतक्यात राम तेथे आला त्याने ते बोलणे ऐकले अलीकडे श्यामचे मन दुःखी आहे ते त्याचे दुखी मन त्याला काम चांगले करू देत नाही हातून काम चांगले व्हावयास मनही प्रसन्न पाहिजे राम म्हणाला सिद्धीचे कारण मन करारे प्रसन्न असा तुकारामांचा चरण आहे श्याम कोठे गेला गोविंदा रामने विचारले ते मग तर वरती होते भिका म्हणाला ते त्या आईलाबाईकडे जाणार होते ती बरीच आजारी म्हणतात गोविंदा म्हणाला काय एक एक नाव आईलाबाई हे काय रे नाव भिकाने विचारले अरे आईलाबाई म्हणजे अहिल्याबाई अहिल्याचा तो अपभ्रंश आहे नावातला अर्थ शोधून काढावा लागतो राम म्हणाला त्यांची अशी बोलणी चालली होती तो श्याम आला काय रे करता गोविंदा श्यामने विचारले काय नाही ती आईलाबाई कशी आहे त्याने विचारले तिला गावाला पाठविली त्यांनी बरी होईल का बुरेबाळे लहान आहेत भिका म्हणाला कोणाला माहित आपण तरी काय करणार श्याम म्हणाला भिका आज तू भांडी चांगली नाही घासलीस तुझे लक्ष नव्हते भांड्यांकडे लक्ष जाऊन श्याम म्हणाला जसे कापूस पिंजताना तुमचं नव्हते भिका म्हणाला का आजचे पिळू चांगले नाही का झाले श्यामने विचारले त्यात पुष्कळ कचरा राहिलाय गोविंदा म्हणाला माझे तर सूत तुटत नव्हते श्याम म्हणाला तुमचे पेळू पहिले असतील भिका म्हणाला नाही रे आज मी कापूस पिंजला त्याचेच बनविलेले पेळू मी माझ्या पुढीत ठेवले होते मी ते बदलले होते माझ्याजवळ चांगले पेळू होते ते तुमच्या पुढीत ठेवले व तुमच्या पेळूंचे मी सूत कातले तू रात्री सूत कातीत बसतोस त्रास होईल म्हणून बदलले होते गोविंदा म्हणाला श्याम तू रात्री जागतोस हे चांगले नाही राम म्हणाला झोप येत नाही तर काय करू नुसते पडून राहण्यापेक्षा सूत कातीत बसतो श्याम म्हणाला झोप न यायला काय झाले आम्हाला बरी झोप येते राम म्हणाला तुम्ही खूप काम करता झोप लागावयास दिवसात तप करावे लागते शरीर झिजवावे लागते श्याम म्हणाला तू नाही वाटते काम करीत सकाळी विहिरीजवळ झाडावयास आज तूच केलास राम म्हणाला परंतु भिका गोविंदा नामदेव यांनी मला कुठे झाडू दिले मी काम करू नये असे तुम्हाला वाटते पुण्यवंत तुम्ही व्हावे मी नाही का होऊ श्यामने विचारले तुला बरे वाटत नव्हते म्हणून काम करू दिले नाही त्यांनी राम म्हणाला लोक यायला लागले घंटा दिली पाहिजे गोविंदा म्हणाला घंटा झाली व प्रार्थना सुरू झाली प्रार्थनेनंतर श्यामने आईची आठवण सांगण्यास सुरुवात केली आमच्या घरी आता सर्वच अडचण पडे घरात साऱ्याचीच वाण भासे तेल आहे तर मीठ नाही मीठ आहे तर मिरची नाही असे चालले होते कधी चुलीला लावावयास ढलपी नसे थारळ्यात घालावयास गोवरी नसे आई परसात हिंडून काटक्या गोळा करी कधी कधी आंब्याची वाळलेली पाने आणून त्यावर तिने स्वयंपाक करावा कधीकधी -कधी भाजीला तेलाची फोडणीसुद्धा नसे तिच्या अश्रूंची फोडणी असे व त्यामुळेच जणू चव येत असे काय करील बिचारी अभ्रूने दिवस काढित होती आईचे आईबाप आता पालगडला नव्हते ते पुण्या मुंबईस मुलाकडे गेले होते माहेरी गावास कोवणी नव्हते माहेरच्या घराला कुलूप होते आई घराचा बाहेर पडत नसे एकतर शक्ती नव्हती आणि दुसरे कारण म्हणजे लाज वाटत असे घरातच बसून ती वेळ दौडी त्यावेळेस आमच्या गावात कोणी एक पेन्शनर गृहस्थ येऊन राहिले होते ते मूळचे आमच्या गावचे नव्हते परंतु आमच्या गावचे हवापाणी चांगले ब्राह्मण वस्ती मोठी शिवाय आमच्या गावातील गणपतीवर त्यांची श्रद्धा व भक्ती म्हणून येऊन राहिले होते आमच्या घराशेजारी जागा घेऊन त्यांनी टुमदार बंगला बांधला होता आईची या नव्या घराशी ओळख झाली पेन्शनरीण बाई मोठ्या भल्या होत्या त्यांचा स्वभाव मायाळू होता आई त्यांच्याकडे जाऊन बसे त्याही एखाद्या वेळेस आईकडे येत एक दिवस आई त्यांना म्हणाली राधा तुमच्याकडे काही काम असले तर मी करून देत जाईन दळण वगैरे मी दळून देईन हो मला थोडी मदत होईल दाधाताई शहरात राहिलेल्या त्यांना रोख पैसे देऊन दळण दळून आणण्याची सवय होती आईकडे दळण द्यावयाचे त्यांनी कबूल केले आईची शक्ती ती काय परंतु करील काय वडील पहाटे उठून बाहेर गेले की आई जाते घाली शाळेची वेळ होईपर्यंत पुरुषोत्तम हात लावी नंतर ती एकटीच दळत बसे थांबत थांबत दळण दळून टाकी साम असता येथे तर सारे दळून टाकले असते असे तिच्या मनात येईल मी घरातून रागावून कसा गेलो हे आठवून ती रडू लागे दळता दळता तिचे डोळे भरून येत कंठ दाटून येई ऊर भरून येई हात दमून येत ते कष्टाचे दळण करून जे चार पैसे मिळत त्यातून आई तेल मीठ आणि व क्षणाचा संसार सुखाने करी दिवाळीचे दिवस येत चालले होते घरात थोडे जास्त तेल वगैरे लागले असते दोन दिवल्या तरी लावायला हव्यात ना एक काळ असा होता की आमच्या घरी दिवाळीत रोज घडाभर तेल पणत्यांना लागत असे शेकडो पणत्या त्यावेळेस लागत असत परंतु आईला त्या आता फक्त स्मृती राहिल्या होत्या दिवाळी कशी साजरी करावायची आई त्या पेन्शनरीड बाईंना म्हणाली तुमचे धुणे बिणे सुद्धा मी धुवून दिले तर नाही का चालणार दुसरेही काही काम सांगत जा त्या पेन्शनरीन बाईंची मुलगी माहेरी आली होती तिचे नाव होते इंदू बाळंतपणातून ती उठली होती व आजारी पडली होती ती फार अशक्त झाली होती हवापालट करावयास ती माहेरी आली होती राधाताई म्हणाल्या आमच्या इंदूला अंगाला तेल वगैरे लावीत जाल का तिच्या मुलीला माखू घालीत जाल का आई म्हणाली हो आनंदाने करीन मला हे काम आवडते मागे पुष्कळ वर्षांपूर्वी माझी चंद्री घरी आली होती माहेरी आली होती मीच तिच्या अंगाला तेल लावित असे आई रोज उजाडता इंदूच्या अंगाला तेल लावावयास जाऊ लागली दळणाची वेळ तिने तिसऱ्या प्रहरी ठरविली आई फार मनापासून काम करी इंदूच्या अंगाला चोळताना ही आपली मुलगी आहे असे आईला वाटे त्या लहान मुलाला न्हाऊ घालताना तिला सुख होई त्या मुलाला पायांवर घालून त्याच्या कोमल लुबलुबी टाळूवर तेल घालून तो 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 बाळाची बायको यो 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 असे प्रेमाने व वा वात्सल्याने ती म्हणे आई माखू घालू लागल्यापासून त्या मुलाने बाळसे धरले ती टवटवीत दिसू लागले इंदूच्याही प्रकृतीत फरक दिसू लागला तिच्या फिक्कट तोंडावर थोडा थोडा तजेला येऊ लागला राधाताईंची आईवर श्रद्धा बसली महिना होताच त्यांनी दोन रुपये आईच्या हातावर ठेवले दोन कशाला एक पुरे हो आई म्हणाली घ्या हो यशोदाबाई दिवाळी वगैरे आहे तुम्ही मनापासून काम करता त्याची किंमत का करावयाची मनापासून केलेल्या कामाचा दाम ठरवावयाचा नसतो आई घरी आली व देवाचे आभार मानती झाली देवा माझी लाज सारी तुला असे ती म्हणाली दोन रुपयांतून तिने थोडे तेल थोडे तूप आणले एक नारळ आणला थोड्या करंजा व चार अनारसे तिने केले दिवाळीच्या चार दिवसांत बाहेर दोन दिवल्या लाविल्या भाऊबीजेच्या दिवशी पुरुषोत्तम इंदूकडेच गेला होता इंदूने त्याला ओवाळले चार आणे पुरुषोत्तमने ओवाळणी घातली फटाक्यांऐवजी आईने पुरुषोत्तमला एक पिटूक नळी करून दिली व त्रिसुळे पाडून दिली त्रिसूळ पिटूक नळीत घालून पुरुषोत्तम बार काढी त्रिसुळे संपली तर पारिग्याचा पाला घालून वाजवी निराळ्या फटाक्यांसाठी त्याने हट्ट धरला नाही परंतु या अपरंपार श्रमाने आधीच खंगलेली रंजली गांजलेली माझी आई किती दिवस जगणार तिला ताप येईल थोडा दमही लागे तरी गाडे ढकलता येत होते तोपर्यंत ती ढकलीतच होती तुळशीचे लग्न आले पुरुषोत्तमाने धोरीवड्यातून वड्यातून आवळे चिंच आणल्या होत्या झेंडू आणले तुळशीचे लग्न झाले तुळशीला हळदी कुंकू वाहताना आई म्हणाली तुळसादेवी माझी अब्रू आहे तोच माझे डोळे मिटवून अब्रूसह व सौभाग्यासह मला घेऊन जा